शहादा तालुक्यातील सर्वात मोठ्या लोकसंख्येच्या मंदाने गावात अजूनही पाहिजे त्या मूलभूत सुविधा उपलब्ध नसून गावापासून अवघ्या 3 ते 4 किलोमीटर अंतरावर असलेल्या रहाट्यावड धरणाचा प्रश्न गेल्या 45 वर्षापासून मार्गी लागलेला नाही. मंदाने गावातील नागरिक व परिसरातील जनतेने संताप व्यक्त केला असून प्रचारार्थ निघालेल्या भाजपच्या विद्यमान आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांना मंदाने गावातील नागरिकांनी अक्षरशः हाकलून लावण्याचा प्रकार समोर आला आहे. केवळ मतदान आले की मंदाने गाव परिसराची आठवण होत असल्याचा रोष तेथील मतदारांनी बोलून दाखविला आहे. तब्बल 45 वर्षापासून रहाट्यावड धरण जसेच्या तसेच पडून असल्यामुळे 80 लाखात या धरणाचे काम पूर्ण होत असताना त्याचे अपूर्ण काम आता 22 कोटी रुपयापर्यंत पोहोचले आहे. या धरणाचे काम पूर्ण झाले असता 161 हेक्टर शेत जमीन सिंचनाखाली येणार होती, परंतु सध्याचे खासदार डॉक्टर हिना गावित यांच्याकडे अनेक वेळा धरण पूर्ण करण्याची मागणी केली, मात्र त्यांनी गांभीर्याने लक्ष दिले नाही. वेळप्रसंगी आत्मदहन करण्याचा इशाराही आम्ही मंदाने गाव परिसरातील शेतकऱ्यांनी दिला असतानाही बुद्धी पुरस्कृत दुर्लक्ष केल्याचे आरोप मंदाने येथील शेतकरी किरण सुभाष मोरे व बापू रतन देवरे यांनी केला आहे. रहाट्यावड धरणाचे काम केवळ 25% झाले असून 75% काम केव्हा पूर्ण होईल या प्रतीक्षेत आम्ही असून येत्या लोकसभा निवडणुकीत नेमके कोणाला मतदान करावे या विवंचनेत आम्ही सापडलो आहोत. या संदर्भात आमचे प्रस्तुत प्रतिनिधींनी तेथील मतदारांची प्रतिक्रिया जाणून घेतली असता खासदार डॉक्टर हिना गावित यांच्याकडे वेळोवेळी मूलभूत सुविधा, रहाट्यावड धरणाच्या कामाबाबत विचारणा केली असता त्यांनी संपर्क उत्तरे न दिल्यामुळेच त्यांचे वडील विद्यमान मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित व आमदार राजेश पाडवी यांना मंदाने गावात प्रचारापासून दूर ठेवण्यात आल्याचे तेथील नागरिकांचे म्हणणे आहे.
सुभाष मोरे, मी मंदाने गावाचा एक नागरिक, सामान्य नागरिक आहे, शेतकरी. तर आमच्या मतदारसंघात आता जे उमेदवार उभे आहेत त्या नंदुरबार लोकसभा मतदारसंघात, हे गेले 45 ते 50 वर्षापासून आमचा एक जीवन मरणाचा जो प्रश्न आहे राट्यावर धरण, पूर्ण 40-42 खेडे आहेत, पण कमीत कमी 10 ते 15 खेड्यांना त्याचा फायदा होणार आहे. या धरणाच्या कामाकडे आमदारांनी नाही, पालकमंत्र्यांनी नाही, स्वतः हिनाताई 10 वर्षापासून खासदार आहेत. पहिल्याच वेळेस आश्वासन दिलं होतं, मी निवडून आल्यावर पहिले प्राधान्य राहट्यावर धरणासाठी देऊ असं, पण त्यांनी ते धरणाचं काम दुर्लक्ष केलं. त्याच्यानंतर गावकऱ्यांनी आंदोलनाचा पवित्रा उचलल्याने दोन तीन वेळेस आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. त्या त्या वेळेस फक्त आश्वासन दिलं, पण काम प्रत्यक्षात पूर्ण होत नाही. म्हणून लोक यावेळेस मतदान कोणाला करायचे, जो येतो तो आश्वासन देऊन निघून जातो, जो येतो तो आश्वासन देऊन निघून जातं, कामाकडे दुर्लक्ष करतात. म्हणून यावेळेस गेल्या 10 वर्षात जो मतदानाची आकडेवारी किंवा ज्या उमेदवाराला निवडून दिलेलं आहे त्या उमेदवाराला यावेळेस मतदान या परिसरातून होणार नाही, अशी आमची किंवा मतदारांची भावना झालेली आहे. तर जो तो फक्त सांगून निघून जातो, मग तुमचं काम पूर्ण करू, तुमचं काम पूर्ण करू. म्हणून लोकांनी जे जेवढे बी मतदार आहेत, जागरूक मतदार, त्यांनी ठरवलेलं आहे तर यावेळेस संबंधित उमेदवाराला मतदान करायचं नाही, नवीन उमेदवाराला मतदान करायचं.
आमची समस्या मार्गी लावण्याचे ठोस आश्वासन होणाऱ्या उमेदवाराला आमची साथ राहील, असे स्पष्टीकरण देखील मंदाने गावातील संतप्त मतदारांनी दिले आहे. maharashtra TV 24 साठी मिर्झा आफिक, नंदुरबार.